सांगोला विधानसभा मतदारसंघासाठी पंचवार्षिक निवडणुकीत महायुतीचे उमेदवार आमदार शहाजी बापू पाटील, महाविकास आघाडीचे उमेदवार माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील, शेकापचे डॉक्टर babasaheb deshmukh यांच्यात अटीतटीची चुरशी तिरंगी लढत हो झाली. या निवडणुकीसाठी मतदारसंघातून तीन लाख तेहतीस हजार चारशे त्र्याण्णव मतदार होते. यापैकी दोन लाख साठ हजार पाचशे एकोणनव्वद मतदारांनी मतदान केले आहे. सांगोला तालुक्यामध्ये रात्री साडेदहा वाजेपर्यंत सरासरी अठ्ठ्याहत्तर पॉईंट चौदा टक्के मतदान झाले. सांगोला मतदारसंघातील एक लाख बहात्तर हजार सातशे चार पुरुष, एक लाख साठ हजार सातशे चौऱ्याऐंशी महिला असे एकूण तीन लाख तेहतीस हजार चारशे त्र्याण्णव मतदार आहेत. यापैकी रात्री साडेदहा वाजेपर्यंत एक लाख छत्तीस हजार दोनशे छत्तीस पुरुष व एक लाख चोवीस हजार तीनशे बावन्न महिला, इतर एक असे दोन लाख साठ हजार पाचशे एकोणनव्वद मतदारांनी मतदान केले. तालुक्यात सरासरी अठ्ठ्याहत्तर पॉईंट चौदा टक्के एवढे मतदान झाले. राजुरी, लक्ष्मीनगर, तरंगेवाडी, जवळा, आगलावेवाडी, सांगोला, बागलवाडी, एखतपूर, सोनलवाडी, भाळवणी आणि महिम या केंद्रातील कामकाज रात्री उशिरापर्यंत चालू होते. जवळा येथील मतदान रात्री साडेनऊ वाजेपर्यंत व राजुरी येथील मतदान रात्री साडेदहापर्यंत सुरू होते.